एक तर बिवलकर प्रकरणामध्ये मी असेल, वकील स्वप्नील असतील, भावनाताई असतील, आमलेभाऊ असतील, असे सर्वच लोक व स्थानिक भूमिपुत्रातले अनेक प्रतिनिधित्व करणारे सामाजिक कार्यकर्ते सुद्धा अनेक महिन्यांपासून हा मुद्दा आम्ही घेतलेला आहे. गरिबाची, सामान्य लोकांची, भूमिपुत्रांची जमीन जी एका मोठ्या व्यक्तीला, बिवलकराला दिली आहे, ती परत एकदा सिडकोने आपल्या आपल्या ताब्यात घ्यावी आणि ती जमीन भूमिपुत्रांमध्ये वाटून द्यावी अशी विनंती त्या ठिकाणी आम्ही केली होती. आता याच्यामध्ये झालं असं की सरकारकडनं कुठेही काय ॲक्शन घेतली जात नव्हती. देवेंद्र फडणवीस साहेबांना हा मुद्दा मांडल्यानंतर त्यांनी सांगितलं की रोहित पवार यांनी पुरावे द्यावेत. साडेबारा हजार पानांचे पुरावे त्यांना दिले. त्यानंतर ते एक शब्द सुद्धा काढायला तिथं तयार नाही. त्याच्याच बरोबर मग आमच्या आम्हाला दुसरा कुठला पर्याय राहिला नाही. आम्ही आंदोलन केलं, सिडकोच्या अधिकाऱ्यांना भेटलो वेगळ्या वेगळ्या पद्धतीने. भावनाताई ह्या आता तिथं लोकायुक्तमध्ये गेलेल्या आहेत, त्यांच्याकडनं पण एन्क्वायरी सुरू झालेली आहे. वकील स्वप्नील आहेत, ते सुप्रीम कोर्टात गेलेले आहेत. सुप्रीम कोर्टाने तर राज्य सरकारवर ताशेरे ओढलेले आहेत की तुम्ही कारवाई करणार नसाल तर आम्ही कारवाई करतो. पुढच्या महिन्यामध्ये आता त्या बाबतीतलं हिअरिंग आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आणि सुप्रीम कोर्टात हा मुद्दा गेल्यानंतर वन विभागाने पोलीस डिपार्टमेंटला हे पत्र लिहिलं की आमच्या एन्क्वायरीमध्ये असं आम्हाला जाणवलं आहे की बिवलकरांनी चोरी केलेली आहे, आम्हाला फसवलेलं आहे, त्यांच्यावर तिथं तुम्ही फसवणुकीचा गुन्हा हा दाखल करा अशी विनंती ही वन विभाग वन विभाग हे आमचं सत्ता आहे का? नाही. सत्ता कोणाची आहे? त्यांचाच वन विभाग. त्याच वन विभागाने आता तिथं पत्र लिहिलेलं आहे. आणि हेच पत्र घेऊन आम्ही वाट बघत होतो की सहा दिवस झाले, सात दिवस झाले तरी एफ आय आर का होत नाही हे विचारण्यासाठी आम्ही सी पी साहेबांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो. आता सी पी साहेबांशी चर्चा केल्यानंतर कुठंतरी एक दबाव या पोलीस अधिकाऱ्यांवर आहे असं कुठेतरी आम्हाला जाणवलं. आता हे सगळे पुरावे आम्ही देतोय, पण दोन हजार पंधराला देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री असताना, होम डिपार्टमेंटचे प्रमुख असताना त्यांनी सुद्धा बिवलकरांच्या विरोधातले पुरावे त्यावेळेस शासन म्हणून सुप्रीम कोर्टात दिले होते. आमचं हेच म्हणणं आहे की बिवलकरांनी चोरी केली, ती चोरी करत असताना त्यांनी विविध विभागाला फसवलं, त्यामुळे फसवणुकीचा गुन्हा त्याच्यावर व्हावा. आणि सिरसाट जे तिथं मंत्री होते, जे चेअरमन झाले होते या सिडकोचे बावीस दिवसासाठी, त्या बावीस दिवसामध्ये चोवीस तासामध्ये बेचाळीस टेबलवरनं फाईल मूव्ह होऊन ही पाच हजार कोटीची जमीन जी बिवलकराला दिली त्याच्यावर सुद्धा आमचा सगळ्यांचा आक्षेप आहे. आता मुद्दा आम्ही पहिला काय घेतोय की बिवलकरांवर तुम्ही कारवाई करा, सिरसाटांचा विषय आम्ही नंतर त्या ठिकाणी करू.
पण दुर्दैव असं की आम्हाला सी पी साहेब सांगतात आम्हाला शहानिशा करावी लागेल, आम्हाला सुप्रीम कोर्टाचा अभ्यास करावा लागेल, आम्हाला शासन काय म्हणते हे बघावं लागेल, आम्हाला बिवलकरांशी चर्चा करावी लागेल, आम्हाला सिडको बरोबर बोलावं लागेल. म्हणजे ही उत्तरं ऐकल्यानंतर एकच कुठेतरी कळतंय की जर तुमच्याकडे पैसा असेल, जर तुम्ही बिवलकर सारखा माणूस असाल, जर मोठा आर्थिक व्यवहार झाला असेल तर पोलीस प्रशासन सुद्धा वरच्या दबावामुळे तुम्हाला सहकार्य करेल, अशी भूमिका आज दुर्दैवाने सी पी साहेबांच्या इथं आल्यानंतर आम्हा सगळ्यांना तिथं जाणवली जाणवली. आम्ही पोलीस प्रशासनावर विश्वास ठेवून आहोत, पण सातत्याने असे विषय जर तिथं उद्भवत असतील, हगवणे प्रकरण घ्या, संतोष देशमुख प्रकरण घ्या, महादेव मुंडे प्रकरण घ्या, आता तिथं तुम्ही फलटणचं मुंडे प्रकरण घ्या, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर कुठंतरी पोलिसांना पोलिसांवर वरच्या लोकांचा दबाव आहे आणि दबावाच्या अंतर्गत, राजकीय दबावाच्या अंतर्गत हे लोक काम करतात, ही दुर्दैव आहे. त्यांनी सांगितलं की आता आम्ही अभ्यास करू, योग्य वेळेस आम्ही कारवाई करू. आता आम्ही त्यांना एक पत्र देणार देणार आहोत, योग्य वेळ म्हणजे तुमची कधीची वेळ, आता त्या बाबतीत ते काय उत्तर देतात हे सुद्धा तिथं बघावं लागेल. पण आमचा हा लढा असाच कायम त्या ठिकाणी सुरू राहील.
पोलीस कारवाई करतील का?
वरून जोपर्यंत संदेश येत नाही तोपर्यंत कारवाई होईल असं मला वाटत नाही. जे काय तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आम्हाला कळालेलं आहे की मुंबई महानगरपालिका हे शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब एकत्रित लढणार आहेत. मग मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन होऊस तर या बिवलकरवर कारवाई होईल आणि शिरसाटवर कारवाई होईल असं मला वाटत नाही. सोयीचं राजकारण करतायत. म्हणजे दुसऱ्या बाजूला म्हणजे तुम्ही पुण्यात जर बघितला, जैन समाजाची जमीन हडपवण्याचे प्रकार काही नेत्यांकडनं तिथं होत आहेत. तसंच आज अमित शहा ज्या कार्यालयाचं भूमिपूजन करण्यासाठी आलेले आहेत त्या कार्यालयाची जमीन सुद्धा वादातली जमीन आहे. कदाचित अमित शहा साहेबांना त्या गोष्टीची माहीत नसेल, पण राज्यातले काही नेते हे फसवाफसवीचं काम तिथं करतायत. जमिनीचा मोठा व्यवहार सुरू आहे, करप्शन सुरू आहे, गुंडांच्या पाठीमागे हे सरकार आहे आणि हे पैसे म्हणजे पैसे खाणारे जे गुंड आहेत, महारथी आहेत जसं बिवलकर, यांच्या पाठीमागे सुद्धा पुली प्रशासन नाहीतर शासन आहे असं आमचं ठाम मत आहे.
सर, बिवलकर परिवार ने कहा है कि एस I T जांच गठन
अरे एस I T से क्या हुआ है अभी तक? कितनी एस I T चल रही है अभी? चार सौ पाँच सौ एस I T चल रही है. एक भी एस I T का वहां पे उत्तर आपको मिला है क्या? वहां पे महाराष्ट्र भूषण पुरस्कार जब दिया गया था वहां पे सोलह सत्रह गरीब लोगों का मृत्यु हुआ था. एस I T form की क्या किया वो एस I T का कुछ भी नहीं हुआ. महादेव मुंडे के बारे में वो एस I T हुई, क्या हुआ उसके बारे में? वहां पे भी सबको आंदोलन करना पड़ा. संतोष देशमुख के बारे में क्या हुआ है? वहां पे कुछ भी वहां पे हलचल नहीं हो रही. तो ये जो एस I T है ये सिर्फ टाइम पास करने का एक मेथड है. हम एस I T नहीं चाहते. वो शायद बिवलकर चाहता होगा क्योंकि वो बोलता होगा बीस चालीस साल ऐसे ही निकल जाएंगे, मैं तो निकल जाऊंगा, मैं सेफ हो जाऊंगा. हम पागल लोग नहीं है, हम एस I T नहीं, हमने प्रूफ दिए हैं, हम सुप्रीम कोर्ट गए हैं, सुप्रीम कोर्ट इस बारे में नेक्स्ट मंथ तो निकाल देगा ही. लेकिन ये जो सरकार बोल रहा है ना, हम करप्शन करने वाले लोगों के पीछे नहीं है, करप्ट लोगों को हम वहां पे एक्शन लेते हैं. अभी देवेंद्र फडणवीस साहब इस बारे में क्यों निर्णय नहीं लेना चाहते, वो यहाँ पे हमको पता नहीं चल रहा, लेकिन सब देखने के बाद शायद वहां पे मित्र पक्षों को खुश करने के लिए वो निर्णय नहीं ले रहे, ऐसे यहाँ पे लग रहा है।